ताकई ग्रामस्थांच्या हस्ते धाकटी पंढरी देवस्थान मधील देवार्पण सोहळा संपन्न. खालापूर तालुक्यातील साजगाव येथील धाकटी पंढरी हे देवस्थान हे कर्जत खालापूरमधील विठ्ठल भाविकांसाठी श्रद्धास्थान आहे. विठोबा देवस्थानचे अध्यक्ष अनंतजी पाटील यांच्या संकल्पनेतून मंदिरातील विठ्ठल गाभारा आणि देवाचे सिंहासन या दोन्हीचे सुशोभीकरणाचे काम सुरू होते. एक विशिष्ट उंची धातू वापरून आणि कलाकुसर करून हे सुशोभीकरणाचे काम करण्यात आले आहे. हे काम पूर्ण झाल्याच्या निमित्ताने दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी विठ्ठल भाविकांसाठी विठोबा देवस्थान ताकई, वारकरी संप्रदाय धाकटी पंढरी यांच्यातर्फे देवार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता. पहाटेची काकड आरती झाल्यानंतर सकाळी 10 वाजता ताकई ग्रामस्थांच्या हस्ते देवार्पण सोहळा पार पडला. संध्याकाळी सामूहिक हरिपाठ पठणानंतर सुसंवाद सत्र आयोजित केले गेले होते. कार्यक्रमाचे अध्यक्षपद कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी भूषवले. विठोबा देवस्थानचे अध्यक्ष अनंतजी पाटील, उपाध्यक्ष जयवंत पाटील, सेक्रेटरी ॲडव्होकेट काळूराम पाटील व इतर कार्यकारी मंडळ सदस्य उपस्थित होते. तसेच उत्तर रायगडचे शिवसेना संपर्क प्रमुख विजूभाऊ पाटील, तालुका प्रमुख रोहित विचारे आणि वारकरी संप्रदायातील कीर्तनकार, प्रवचनकार व ग्रामस्थ उपस्थित होते.